बघा महाराज, हा रस्ता कोणता आहे महाराज? सादुळा रस्ता ना? ह्या सादुळ्या रस्त्याला इतकी सुंदर हॉटेल आहे बघा, सुंदर हॉटेल. आहा, तर तिथं अक्षरशः गुळाची चाय अशी भेटतो, एक नंबर गुळाची चाय. तुम्हाला दाखवतो हॉटेल बघा. दिसायला बाहेरून जरा वेगळी दिसते, पण क्वालिटी हा नाथ खुळा महाराज. तर त्या क्वालिटीचं तुम्हाला दाखवतो, ते माणूस दाखवतो, हॉटेल दाखवतो. हॉटेल दिसायला बा अशी दिसते, पण क्वालिटी एक नंबर आहे. चांगले चांगले लोक देऊन चहा पितात, ते बी गुळाचा चाय. तुम्हाला हॉटेल दाखवतो महाराज, चला पहिला. आणि तो मालक पण दाखवतो आणि तुम्हाला हॉटेलचं नाव दाखवतो. बघा हे हॉटेल संयम ज्यूस अँड गुळाचा चहा, आणि ते बी सेंद्रिय गुळाचा चहा, लक्षात ठेवा. आणि ह्या हॉटेलचे मालक आहेत बघा. दादा, कुठले तुम्ही प्रॉपर?
सादोळा.
नाव सांगा ना परिपूर्ण, नको.
अर्जुन गणेश थोरात.
बघा, अर्जुन गणेश थोरात या मुलांनी अक्षरशः व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायातून त्याचा आता अक्षरशः बरं चाललंय बघा. कारण की क्वालिटी फार महत्त्वाची असते. ज्या टायमाला माणूस कोणता धंदा करत असेल, बिझनेस करत असेल किंवा अन्य काय करत असेल, जर क्वालिटी जर असेल तर लांबून माणसं तिथं क्वालिटीसाठी येतात. नाद करायचा नाही. संयम हॉटेल, सादुळ रोड. आणि इथं झेंडा आहे बघा, जय मल्हार चौफुली. तर अक्षरशः बघा गुळ आहे इथं. दाखवा चहा महाराज. हा बघा ओरिजिनल चहा, हलू नका, हलू नका. हे चहा आहे आणि एक नंबर दूध आहे बघा हे. इथं अक्षरशः लांबून लांबून लोक येऊन चहा घेतात, फक्त चहा. तरी तुम्हाला रोज कधीतरी 400-500 पडतो का? बघा, 400-500 रुपये ह्या मित्राला रोज पडतो, 400-500 रुपये बाद झालं काय. आणि व्यवस्था पण छान आहे बघा. तुम्हाला दाखवतो आणखीन. ह्या सगळ्या खुर्च्या बसलेल्या आहेत. इकडे पण सावली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ह्या ठिकाणी चांगले चांगले लोक येऊन गेले त्याच्या चहासाठी, आणि तुम्ही बी येऊन अवश्य त्यांना भेट द्या. तर नाव सांगा एकदा महाराज.
अर्जुन थोरात.
तर अर्जुन थोरात, सादुळा रोड, माजलगाव ते सादुळ रोड, या रोडवरती हा संयम, हा बघा, ज्यूस आणि गुळाचा चहा संयम, आणि ते बी ओरिजिनल गुळ आणि ओरिजिनल दूध. त्या दुधामध्ये पाण्याचा थेंब सुद्धा नाही. तर या अवश्य भेट द्या. गचकांडे महाराज की.